राधानगरी ते दाजीपूर मार्गे कोकणला जोडणाऱ्या रस्त्याची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झाली आहे. छोटे मोठे खड्डे पडून खडी आणि मुरूम माती रस्त्यावर पसरली आहे. जिकडं पाहावं तिकडं खड्डेच खड्डे दिसत असून रस्ता गेला कुणीकडं असं म्हणायची वेळ आली आहे. या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या जितेंद्र सिंग कंपनीवर कारवाई करावी आणि रस्त्यातील खड्डे मुजवावेत, अन्यथा राज्यमार्ग रोको आंदोलन करण्याचा इशारा फेजिवडे ग्रामस्थांनी दिलाय. तळ कोकणाला जोडणाऱ्या देवगड निपाणी राज्यमार्गावरील राधानगरी ते दाजीपूर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागतीये. राधानगरी तालुक्यातील शासकीय कार्यालयासमोरचा रस्ताही पूर्णपणे उखडलाय. तहसील कार्यालय, पोलीस अधिकारी, वन्यजीव विभाग, कृषी, पाटबंधारे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सुद्धा या रस्त्यावरून प्रवास करतात. या अधिकाऱ्यांना रस्त्याची दुरवस्था दिसत नाही काय असा सवाल उपस्थित होतोय. जलद गतीनं या रस्त्यातील खड्डे मुजवावेत, अन्यथा राज्यमार्ग रोको आंदोलन करण्याचा इशारा फेजिवडे इथले सामाजिक कार्यकर्ते आसिफ राऊत यांनी दिलाय.
लोकप्रतिनिधी, शासन यांचं दुर्लक्ष या रस्त्यावर झालेलं आहे. लक्ष देऊन ह्या रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीचं करावं आणि आमची ही सोय करावी अशी मी विनंती करतो.
रस्त्यामधील खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात छोटे मोठे अपघात होत आहेत. अनेक दुचाकीस्वार अपघातामुळे जखमी झालेत. एखादी मोठी दुर्घटना घडण्याची वाट बघण्यापेक्षा सार्वजनिक बांधकाम विभागानं राधानगरी दाजीपूर रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी होतीये.